ओळ ही तुला हवी तशी पुन्हा आता कशा तरी कवी बनायचे पुन्हा तुला कसे तरंग वाटले जुने तुला ही कसे तरंग वाटले जुने तुझेच लाजुनी इथून बिंब जायचे पुन्हा लगेच लागलो मनात मांडणी करायला बोल जादा लगेच लागलो मनात मांडणी करायला कसे स्वतःच ध्वस्त होत विस्कटायचे पुन्हा तुझ्याच पायरीवरी सदैव वाट पाहिली तुझ्याच पायरीवरी सदैव वाट पाहिली तुझे कळस बघूनही किती बघायचे पुन्हा